जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, संपूर्ण विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांची जयंती म्हणजे बुद्ध पौर्णिमा. बुद्ध पौर्णिमा हा संपूर्ण जगातील एक महत्त्वाचा सण आहे, कारण तो बुद्धाच्या जीवनाचे स्मरण करतो, सांस्कृतिक एकता वाढवितो आणि आधुनिक काळात त्यांच्या शिकवणीची प्रासंगिकता अधोरेखित करतो. जगभरातील बौद्ध धर्मीय बुद्ध पौर्णिमा साजरी करतात, त्यांना एक समान करण्यासाठी एकत्र आणतात. हे सांस्कृतिक एकतेला प्रोत्साहन देते आणि बुद्धाच्या शिकवणीच्या सार्वत्रिकतेवर प्रकाश टाकते. बुद्ध पौर्णिमा हा दिवस तथागत बुद्धाच्या जीवनाचे स्मरण करण्यासाठी साजरा केला जातो, ज्यांना ऐतिहासिक व्यक्तिमत्व मानले जाते आणि ज्यांच्या शिकवणीचा संपूर्ण जगावर महत्त्वपूर्ण असा प्रभाव पडला आहे. बुद्ध जयंती म्हणजे सर्व मानवाला बुद्धाच्या शिकवणीवर आणि आधुनिक काळात त्यांच्या प्रसंगी चिंतन करण्याची एक संधी आहे. बुद्ध पौर्णिमा तीन आशीर्वादाचा उत्सव म्हणून ओळखला जातो आणि या उत्सवामधून वैशाखी पौर्णिमेला बुद्धाच्या जीवनातील तीन मुख्य घटना, त्यांचा जन्म, ज्ञानप्राप्ती आणि निर्वाण साजरी करतात. या घटना बुद्धाच्या प्रवासातील महत्त्वपूर्ण टप्पे आहेत आणि ते त्यांच्या शिकवणीचे सार दर्शवितात. या उत्सवामधून बुद्धाचे ज्ञान, एकाग्रता आणि शिस्तीच्या शिकवणी आपल्या दैनंदिन जीवनात कशा लागू करता येतील यावर चिंतन करण्याची संधी प्रदान करतात. वैशाखी पौर्णिमा बुद्ध पौर्णिमा म्हणून ओळखला जाणारा हा सण देशभरात मोठ्या श्रद्धेने आणि उत्साहाने साजरा केला जातो, जो समृद्ध बौद्ध वारशाचे आणि बुद्धाच्या शिकवणीच्या चिरस्थायी प्रभावाचे प्रतिबिंब आहे. बुद्ध जयंती म्हणजे वैशाखी पौर्णिमा हा एक अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. सिद्धार्थ गौतम याचा जन्म नेपाळमधील लुंबिनी येथे सुमारे इसवी सन पूर्व 563मध्ये झाला. राजेशाही जीवनाचा त्याग करून त्यांनी सत्य आणि ज्ञानप्राप्तीच्या शोधात सुरुवात आणि अखेर भारतातील बोधगया येथील बोधिवृक्षाखाली त्यांना बुद्धत्व प्राप्त झाले. तेव्हापासून त्यांच्या शिकवणींनी जगभरातील असंख्य व्यक्तींना प्रेरणा दिली. हा उत्सव बुद्धांच्या जीवनातील मुख्यतः तीन महत्त्वाच्या घटनांचे स्मरण करतो. एक, जन्म. सिद्धार्थ गौतम यांचा जन्म वैशाखी पौर्णिमेला लुंबिनी येथील शाक्य घराण्यात झाला. दोन, ज्ञानप्राप्ती. वर्षानुवर्षे ध्यान आणि तपश्चर्या केल्यानंतर त्यांना वैशाखी पौर्णिमेलाच भारतातील बोधगया येथील बोधिवृक्षाखाली ज्ञानप्राप्ती झाली. आणि तीन, परिनिर्वाण. वैशाखी पौर्णिमेलाच वयाच्या 80व्या वर्षी बुद्धांचे भारतातील कुशीनगर येथे निर्वाण झाले.
मित्र हो, याच वैशाखी पौर्णिमा म्हणजे बुद्ध जयंतीनिमित्त तथागत गौतम बुद्धाविषयीची छोटीशी माहिती आपण या व्हिडिओमधून बघूयात. राजपुत्र सिद्धार्थ यांचा जन्म नेपाळमधील लुंबिनी येथे इसवी सन पूर्व 563मध्ये झाला. तथागत गौतम बुद्धाचे बालपणातील नाव सिद्धार्थ होतं. त्यांच्या आईचं नाव महामाया आणि वडिलाचे नाव राजा शुद्धोधन. राजपुत्र सिद्धार्थांच्या आईचे निधन त्यांच्या बालपणीच झालं. त्यानंतर राजपुत्र सिद्धार्थ यांचा सांभाळ, पालनपोषण त्यांची मावशी गौतमी यांनी केलं. राजपुत्र सिद्धार्थ यांनी वयाच्या 8व्या वर्षी पहिल्यांदा त्यांच्याच शेतातील जांभूळच्या झाडाखाली नागर महोत्सवाच्या दिवशी पहिल्यांदाच ध्यान साधना केली. राजपुत्र सिद्धार्थ यांचा विवाह वयाच्या 16व्या वर्षी यशोधरा नावाच्या राजकन्याशी झाला. राजपुत्र सिद्धार्थ यांनी गृहत्याग केल्यानंतर ध्यान साधनेसाठी पहिले शिक्षण अलाकराम यांच्याकडून प्राप्त केले. सिद्धार्थ गौतम बुद्धाला अंतिम बुद्धत्व प्राप्त करण्यासाठी 4 अवस्थांमधून जावे लागले. राजपुत्र सिद्धार्थ यांना ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर सर्वात अगोदर ब्रह्मसहपती यांनी वंदन केले. ब्रह्मसहपती म्हणजे मैत्री, करुणा, मुदिता आणि उपेक्षा या 4 मनातील भावनांना ब्रह्मसहपती किंवा ब्रह्मदेव म्हटले गेले. तथागत गौतम बुद्धांनी ज्ञानप्राप्ती झाल्यावर भूमीला स्पर्श करून साक्षीदार मानले. तथागत गौतम बुद्धाला ईश्वराचे अस्तित्व मान्य नव्हते. तथागताचा पराभव करण्यासाठी मारा आपल्या अफाट सैन्यासह गिरिमेखल नावाच्या हत्तीवर बसून आला होता. चिंतन काळात उपजीविकासाठी सिद्धार्थ गौतमाने 40 दिवसाचे अन्न गोळा करून ठेवले होते. तथागतांना पराभूत करण्यासाठी माराने 6 प्रकारच्या वृष्टी उत्पन्न केल्या. तथागत भगवान गौतम बुद्ध यांना इसवी सन पूर्व 528 मध्ये वैशाखी पौर्णिमेच्या दिवशी दिव्य ज्ञानप्राप्ती झाली. ज्ञानप्राप्तीनंतर तथागतांनी सर्वप्रथम 5 ब्राह्मणांना धर्मदीक्षा दिली. भगवान बुद्धाने मध्यम मार्गाची शिकवण दिली. तथागतांनी मानसाच्या अधोगतीचे 12 कारणे सांगितले आहेत. भगवान बुद्धाने 4 आर्य सत्य सांगितले आहे. तथागत बुद्ध व त्यांचा पुत्र राहुल यांची शेवटची भेट अंबलटिक्का येथे झाली. तथागत बुद्धांनी श्रावस्ती या ठिकाणी 25 वेळा वर्षावास केला. तथागत बुद्धांनी धम्मप्रचाराचे केंद्र असलेल्या श्रावस्ती येथे सर्वात जास्त एकूण 75 वेळा भेटी दिल्या. चुंद लोहाराने तथागतांना शेवटचे भोजन दिले. तथागत बुद्धांनी संबोधी प्राप्तीनंतर धम्मप्रचारासाठी पायी प्रवास करीत एकूण 46 वर्ष वर्षावास केले आणि इसवी सन पूर्व 483 मध्ये वयाच्या 80व्या वर्षी कुशीनगर येथे तथागत बुद्धांचे महापरिनिर्वाण झाले.
सत्याच्या शोधात राजपुत्र सिद्धार्थांनी संस्थानिक आसक्ती सोडून शांतपणे घर सोडलं. गौतम बुद्धाबद्दल असे म्हटले जाते की ते स्वतःचे गुरु होते. संन्यास घेतल्यानंतर त्यांना बिहारमधील बोधगया येथे ज्ञानप्राप्ती झाली. हे ठिकाण महाबोधी विहार म्हणून ओळखले जाते. गौतम बुद्धांनी पहिला उपदेश वाराणसीपासून 10 किलोमीटर दूर सारनाथमध्ये दिला. तथागतांनी नीतिमत्तेच्या संहितेवर आणि सामाजिक तत्वावर खूप भर दिला. त्यांनी शिकवले की सर्वजण समान आहेत आणि त्यांच्या जाती, लिंग किंवा इतर कोणत्याही घटकावर आधारित कोणाशीही भेदभाव केला जाऊ नये. त्यांनी त्यांच्या शिकवणींनी सर्व प्राण्याबद्दल दया, करुणा आणि सहानुभूती वाढवली. तथागत बुद्धांचा असाही विश्वास होता की मानवाची त्यांच्या जीवनातील स्थिती त्यांच्या स्वतःच्या कर्मावर अवलंबून असते. म्हणूनच ते कर्माच्या नियमाचे समर्थन करतात, जो असा सिद्धांत आहे की या जीवनातील कृती त्यांचे भविष्य निश्चित करतात. तथागत बुद्धांनी संबोधी प्राप्तीनंतर धम्म प्रचारासाठी पायी प्रवास करत एकूण 46 वर्ष वर्षावास केले आणि वयाच्या 80व्या वर्षी महापरिनिर्वाण प्राप्त केलं. मित्र, माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. शिवाय वाचनी आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्रबांधवांना अवश्य शेअरही करा. तुमचा एक लाईक आणि एक कमेंट आम्हाला प्रेरणा आणि ऊर्जा देतात. त्यामुळे एक लाईक आणि कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. जय भीम, जय बुद्धाय.